नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. हुबळी अहमदाबाद होळी स्पेशल रेल्वेला सांगलीत थांबा. कर्नाटक गुजरातकडे जाणाऱ्या प्रवाशांची झाली सोय. उन्हाळ्याची चाहूल लागताच कलिंगडची आवक वाढली. रमजान महिन्यात कलिंगडला मागणी. आणि लोकसभेच्या निवडणुकीत भाजपांतर्गत संघर्ष वाढला. खासदार संजय काकांवर टीका करणाऱ्या विलासराव जगताप यांच्या हकालपट्टीची खासदार गटाने.